स्वस्थ शरीर आणि आनंदी मन हा प्रत्येक व्यक्तीचा एक मूलभूत अधिकार आहे. हा विचार प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवण्यासाठी आर्ट ऑफ लिव्हिंग मार्फत बीड जिल्ह्यामध्ये एक उपक्रमाची सुरुवात झालेली आहे. या उपक्रमाचे नाव आहे ध्यानमय बीड. या उपक्रमाच्या अंतर्गत आर्ट ऑफ लिव्हिंगचे तज्ज्ञ प्रशिक्षक हे प्रत्येक गावोगावी जाऊन नवचेतना शिबिराच्या माध्यमातून सर्व लोकांपर्यंत प्राणायाम आणि ध्यान हे पोहोचवत आहे. ध्यानमय बीड या उपक्रमाच्या अंतर्गत पहिले नवचेतना शिबिर हे केज तालुक्यातील धनेगाव येथे 23 जानेवारी 2025 पासून सुरू झाले. धनेगावातील 60 पेक्षा जास्त ग्रामस्थांनी या नवचेतना शिबिराचा लाभ घेतला. अखिल भारतीय वारकरी मंडळाचे अध्यक्ष श्री प्रकाश महाराज बोधले यांच्या हस्ते या शिबिराची सुरुवात करण्यात आली.
जी समाजव्यवस्थेला हानी पोचवणारी, जी मानवी मनाला अति उद्विग्न करणारी गोष्ट असेल तर ती गोष्ट उखाडून काढली पाहिजे.
ध्यानाच्या माध्यमातून आपण आपल्या जीवनात नकारात्मक विचार कसे दूर करू शकतो हे या शिबिरात शिकवले गेले.
माझं नाव प्रमोद रमेश दळवी. आज ध्यानाचा दुसरा दिवस होता. ध्यान केल्यानंतर एकदम असं शांत मन झाल्यासारखं वाटतंय. रात्री झोप निवांत येते. मनामधील कुठले विचार हे विचारमय होतात, यानी की विचार मनामध्ये कुठले राहत नाही.
अनुभव छान अनुभव आहे, काय सांगू.
ध्यान वगैरे करून मध्ये कसं ऊर्जा तयार होईल, ऊर्जा आपल्या ह्याच्यामध्ये डोक्यामध्ये पुन्हा ह्याच्यात सुद्धा काही निळ प्रकाश पडायला वरतीवर. हां.
मन शांत होते. मी कॅन्सरचा पेशंट आहे, मला त्याचा अनुभव आहे, मला चांगलं वाटतं.
हे योगासन केल्यामुळं मन शांतता, मन प्रसन्न होत आहे आणि जे आपल्याला ऊर्जा मिळणार आहे ती आपल्याला भरपूर अशी ऊर्जा मिळते.
या उपक्रमात सहभागी होण्यासाठी dhyanmayabeed.in या लिंकवर जाऊन क्लिक करा आणि आजच विनामूल्य नोंदणी करा. नोंदणी केल्यावरती व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायला विसरू नका. ध्यानमय बीड, आनंदी मन, स्वस्थ शरीर, तणावमुक्त समाजासाठी.